मावशी, कसं आहे जेवण? छान आहे का? काय आहे ताटामध्ये? काय काय दिलं त्यांनी? हां, पनीरची भाजी, मिक्स भाजी, रोटी. माव छान आहे का मावशी जेवण? करा करा, छान आहे. कसं आहे जेवण?
खूपच छान जेवण आहे.
छान आहे ना?
अवश्य भेट परत देण्यासारखं. अप्रतिम.
अप्रतिम.
खरंच.
म्हणजे हॉटेल गारवाचा रिव्ह्यू.
अप्रतिम व्हेज मध्ये.
व्हेजमध्ये मसालेदार नाही ना जास्त?
हा. नाही नाही, म्हणजे आरोग्यदायी असं, हेल्दी.
चांगलं आहे, हेल्दी. रोटी वगैरे किती छान आहेत.
हो.
आपल्याला अशा रोटी मिळत नाहीत.
नाही नाही.
मावशी, कसं आहे जेवण? छान आहे ना? ठीक आहे, करा जेवण मग. जेवण छान आहे का? छान आहे ना?
अतिउत्तम.
आणि सांगा कोणाला काय साखर, दही, काय रोटी ह्यात सांगा. चालू युट्यूब हा.
हा ना. ताई, कसं आहे जेवण? छान आहे ना?
टेस्ट पण वेगळं.
हो ना.
फक्त आवाज नाही.
मिक्स व्हेज भाजी, पनीरची भाजी.
हा, काजू तरी आहे, वटाणा बटाट्याची भाजी आहे आणि वरण भात, दही, श्रीखंड.
हम्म हम्म हम्म. श्रीखंड पण दिलेलं आहे.
हो हो, दही, श्रीखंड, शेंगदाण्याची चटणी आहे, पापड आणि रोटी.
किती वस्तू त्यांनी भरपूर दिलेले प्रोडक्ट खायला. अच्छा, करा करा, जेवण करा.
आपण बारामती का म्हणजे खवईकरांचं गाव आहे ना आपलं बारामती, बरोबर आहे का नाही? मग टेस्ट आपल्याला माहितच पाहिजे कशी टेस्ट. चटणी पण आहे का त्याबरोबर? करायचं करायचं, तुम्ही करा जेवण, आम्ही करूया नंतर ना. चटणी कशी?
अस्सल सोलापुरी.
अस्सल सोलापुरी. कसं आहे जेवण?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे. आपल्या बारामती सारखं? बारामतीपेक्षा चांगलं आहे.
बारामती एक नंबर जेवण असतं ते.
म्हणजे बारामती एक नंबर असतं. बर ताई, कसं जेवण? छान आहे ना? ठीक आहे. दीदी, कसं जेवण आहे? छान आहे ना? ताई छान आहे ना?
लय गोड भाज्या.
ठीक आहे ठीक आहे.
जेंट्स बसून घेतात.
हो. कसं आहे जेवण दीदी? चांगलं आहे का? कुठली भाजी आवडली त्यातली तुला? सगळं छान आहे. बरं ठीक आहे, ओके. चला जेवण कसं आहे? जेवण
एकदम छान.
छान आहे ना? काका कसं आहे जेवण?
एकच
भारी ना? कुठली भाजी आवडली तुम्हाला काका?
दिसले.
मिक्स व्हेज आवडली. तुम्हाला कोणती भाजी आवडली? डाळ. डाळ तडका एकदम छान आहे. बारामती सारखं आपल्या.
पाणी आण ना बाहेर.
सर काय म्हणता, कसं जेवण?
दोन्ही पाहिजे.
दोन्ही छान आहेत. ओके. ड्रायव्हर काका कसं आहे जेवण?
जेवण सगळं.
तुम्ही आता नियमित आता थांबायचं गारवाला आणि अख्खी फॅमिली थांबवा. काका कसं आहे जेवण?
एकदम.
नक्की का एक नंबर आहे? छान आहे ना जेवण?
एक नंबर, सगळं जेवण मस्त आहे.
गोसावी साहेब जेवण कसं आहे?
एक नंबर, सगळ्यात भाज्या मस्त आहे.
काका
एक नंबर सुंदर शाकाहारी थाळी.
सुंदर शाकाहारी थाळी असं नाव देऊया आपण. एकदम सुंदर,
श्री स्वामी समर्थ. एकदम छान.
एकदम छान ना? स्वामी समर्थ महाराजांचं नाव आलं म्हणजे एकदम बस मनाला आनंद वाटला.
स्वयंपाक छान झालेला आहे, भाजी छान आहे, रोटी छान आहे, सर्व्हिस छान आहे, सर्व्हिस पण छान आहे त्यांची, चटणी पण छान आहे.
बर. आणि महत्वाची चटणी कशी? चटणी छान आहे ना?
आणि त्यांनी थोड्या वेळात थोड्या वेळात आपल्या टीमला जी काय पन्नास लोकांची गाडी
पापड आणि चटणी एक ही एक थाली.
हा
त्यांच्यासाठी थोड्या वेळात चांगल्या पद्धतीने स्वयंपाक छान बनवून दिलेला आहे.
हम्म बर चला.
त्यांचं गारवा हॉटेलचं अभिनंदन.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. करा जेवण चला.
प्रतिक्रियेमध्ये फरक पडेल ना मग डबल डबल.
काय मग जेवणाबद्दल काय म्हणायचंय का?
ताई, एक नंबर जेवण आहे.
हा,
महत्वाचं म्हणजे आता साडे अकरा वाजलेले आहेत. साडे अकरा वाजूनही हॉटेल गारवाचे जे मालक आहेत त्यांनी आपल्याला सगळ्यांना, आपण जवळजवळ बावन्न लोक आहेत, खूप अप्रतिम अशी व्हेज थाळी दिली.
बर.
त्याच्यामध्ये मिक्स व्हेज भाजी म्हणा, पनीरची भाजी म्हणा, सुंदर असं इथं वरण, दही, श्रीखंड, दोन रोटी आणि असा आहे गरमागरम राईस. इतकं सुंदर जेवण आपल्या स्वामींच्या कृपेने मिळाले. तर चला, धन्यवाद. खूप सुंदर जेवण <clears throat> जेवण आहे. सर्वांनी सर्वांनी अक्कलकोटला जाताना सोलापूरपासून चार किलोमीटर अंतर आणि अक्कलकोटपासून इकडे येताना वीस किलोमीटर अंतरावरती हॉटेल गारवा म्हणून आहे. जरूर एकदा थांबा आणि आपल्या फॅमिलीला असं सुंदर असं भोजनाचा आनंद द्या. धन्यवाद.
ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. भाऊ नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
भाऊ, आपण अक्कलकोट मधनं निघालो आता घरी आपण जायला आणि या ठिकाणी जेवण करण्यासाठी आपण थांबलो.
बरोबर आहे, बरोबर.
तर गारवा हे हॉटेल, तर कसं वाटलं तुम्हाला जेवण भाऊ?
जेवण अतिशय उत्तम प्रकारचं आणि स्वादिष्ट आहे. जसं त्यांनी आम्हाला कमिटमेंट केली, आम्ही पहिल्यांदाच तुमच्या हॉटेलमध्ये ॲज ए कस्टमर म्हणून पहिल्यांदाच आलो, पण आम्ही त्यांना रेटविषयी थोडंसं आम्ही बार्गेनिंग करायचा प्रयत्न केला, तेव्हा ते म्हणले की जेमिनी ऑइल वापर, मी ह्याच्यामध्ये आम्ही स्वयंपाक करतो आणि जर तुम्हाला क्वालिटी नाही आवडली तर तेव्हा आपण बार्गेनिंग करूया.
जेमिनी ऑइल वापरतो. हां,
पण आता आमच्या असे सगळ्यांचा विचार झाला की बार्गेनिंगची काय आवश्यकता नाही आहे, <laughs> बार्गेनिंगची काय आवश्यकता नाही आहे. अतिशय सुंदर जेवण आणि त्याच्यापेक्षा कौतुक का तर कमी वेळामध्ये आम्हाला तुम्ही सर्व्हिस दिली.
सर्व्हिस दिली.
अतिशय उत्तम स्टाफ आहे तुमचा, स्टाफचं बी तुमचे आम्ही कौतुक करतो सगळे. तुमचा
या ठिकाणी लेडीज पण आहेत, त्यांना विचारूया आपण की ताई जेवण कसं होतं?
जेवण खूप छान प्रकारे जेवण होतं. म्हणजे एक व्हेजचा विचार केला ना, उत्तम म्हणलं तर छान वाटलं जेवण झाल्यावरच.
बरोबर आहे,
हा, आणि त्यांनी म्हणजे त्याच्याबरोबर म्हणजे पोटभर एकदमच वाढलं, त्यामुळं तर अजून बरं वाटलं की हेलपाटे घालायचा वेळच वाचवला त्यांनी.
बरोबर आहे.
हा.
आपण हा व्हिडिओ का करतोय? आपले स्वामींचे सेवेकरी, आपण भरपूर जण अक्कलकोटला येतो पण फॅमिलीला कळत नाही कुठे जेवण करायचं, म्हणून आपण हा व्हिडिओ करतोय.
नाही नाही, आपला तर सल्ला नेहमीच हा राहील की बाबा गारवा सगळ्यात बेस्ट आहे म्हणून हा ह्या हायवेला.
सर्वांना जेवण आवडले म्हणायचं, खूप सुंदर जेवण.
हो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर चला, हॉटेलचे गारवा हॉटेलचे मालक आहे. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार, प्रवीण विभूते.
सर तुमचं नाव? सर, आज या ठिकाणी तुम्ही आम्हाला खूप चांगलं जेवण दिलं, आम्हाला व्हेज थाळी दिली. तर ही गारवा हॉटेल कधीपासून चालू झाले आणि तुम्ही काय सांगताल हॉटेलबद्दल?
सर, हे गारवा हॉटेल नवीनच आहे ॲक्च्युली. एक वन इयर झालं, फक्त एक वर्ष झालं चालू करून. उत्कृष्ट सेवा, हायजीन, सगळ्या गोष्टी चांगली दिल्यामुळं माझं कस्टमर बेस चांगलं वाढत चाललेलं आहे. जसं तुम्ही म्हणलं आता उत्कृष्ट जेवण आहे, असंच repeat repeat customer, repeat repeat Pune, Mumbai, Satara, Konkan इकडचे रिपीट रिपीट कस्टमर येतात. काही जण खूप लोक दर पौर्णिमा जाणारे लोक आहेत, ते एकदा जेवून गेले रिपीट रिपीट येऊन मला येऊन भेटून जातात. आम्ही मागच्या पौर्णिमेला आलतो बघा, त्याच्या मागच्या पौर्णिमेला आलतो बघा, येऊन सांगून जातात. अभिमान वाटतो आम्हाला.
शंभर टक्के.
आणि उत्कृष्ट जेवण जेवण देणं, हायजीन स्टाफ क्लीन ठेवणं, हे एकच मी पहिले प्रो प्राधान्य देतो सगळ्याला.
प्रायोरिटी प्रायोरिटी
धन्यवाद सगळेजण आल्याबद्दल.
धन्यवाद सर, तुम्ही खूप चांगले प्रकारे आम्हाला जेवणाचा आनंद दिला. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
आणि खरंच अं, माझा युट्यूब परिवार जर बघत आहे, मी त्यांना खरंच विनंती करून सांगतो की जर तुम्ही अक्कलकोटला येत असाल ना तर गारवा हॉटेल सोलापूरपासून चार किलोमीटर अंतर आणि अक्कलकोटपासून वीस किलोमीटर अंतरावरती गारवा हॉटेल आहे. त्यांचा मी मालकांचा नंबरही तुम्हाला देणार आहे. उत्कृष्ट जेवण, हायजीन आणि ड्रेस कोड व्यवस्थित, मॅनेजर टॉप पद्धत, एकदम सगळं व्यवस्थित आहे. तर अं,
सर्व्हिस.
श्री स्वामी समर्थ. आमचं असं प्रामाणिक मत आहे आणि आम्ही त्यांना आ, शुभेच्छा तर दिलेल्याच आहेत आणि देतोय सुद्धा. पण मी तमाम यूट्यूबमध्ये ज्या जे आपले आता सध्या व्ह्युअर्स आहेत किंवा जे बघतायत, जे अ, आता ऑनलाईन आहेत, त्यांना माझी एक विनंती राहील, जेव्हा आपण अक्कलकोट गाणगापूर प्रवास करताल त्यावेळेस शंभर टक्के अ, तुम्ही गारवाचा आस्वाद घ्या आणि ते आस्वाद अ, करून म्हणजे आस्वाद तुम्हाला शंभर टक्के तो रिप्लाय तुमचा असा येणार आहे की अ, लय भारी, लय भारी.
बरोबर आहे, नक्कीच.
धन्यवाद, धन्यवाद सर.
एकदम छान.
हा, तर ह्या लय भारी ह्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्राने जे सगळ्यांनी गारवा हॉटेलला श- एक एक वेळेस आम- आमची इच्छा आहे सगळ्यांची, बारामती परिवार आहे आमचा, माळेगावचा स्वामी परिवार आहे आणि स्वामी परिवाराची आमची एक इच्छा आहे, जे चांगल्याला आम्ही चांगलंच म्हणतो कधीसुद्धा आणि त्या चांगल्या गोष्टीमुळं स आमची अशी विनंती सगळ्या तमाम यूट्यूब व्ह्युअर्सना की त्यांनी एक वेळेस गारवाला शंभर टक्के भेट द्यावी. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर सगळ्यांचे धन्यवाद, धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.